INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याविरोधात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात काँग्रेस पक्षाचे भव्य असे निषेध आंदोलन. TOD मीटर हटाव, अंबरनाथ बचाव तसेच केंद्र शासन तथा अदानी विरोधात जोरदार घोषणाबाजी. केंद्र शासनाच्या माध्यमातून अदानी समूहाला देण्यात आलेल्या मीटर बदलण्याच्या कॉन्ट्रॅक्टच्या अनुषंगाने स्मार्ट प्रीपेड मीटरमुळे वाढीव वीज बिल येण्याची भीती व्यक्त होत असल्यामुळे वीज वापरणाऱ्या ग्राहकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. वीज मीटर बदली करण्याच्या अनुषंगाने ग्राहकांची संमती घेणे आवश्यक असल्याने कोणत्याही प्रकारची सक्ती करू नये, तसेच प्रीपेड मीटरच्या अनुषंगाने भरलेले पैसे संपल्यानंतर एखाद्या आजारी तथा वयोवृद्ध नागरिकांना त्वरित रिचार्ज करणे शक्य न झाल्यास सदर नागरिकांना अंधारात राहण्याबाबतची भीती व्यक्त. सदर निषेध आंदोलनाचे प्रमुख आयोजक तथा अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांची मार्मिक प्रतिक्रिया. वीज मीटर बदलण्याबाबत ग्राहकांची संमती घेणे तसेच कोणत्याही प्रकारची सक्ती न करण्याबाबतचे निवेदन अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून Mseb अधिकाऱ्यांना सादर. केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत सदर TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर न बसवण्याबाबतची देखील केली मागणी. सक्ती केल्यास तीव्र जन आंदोलन उभारणार, ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांचा Mseb प्रशासनाला जाहीर इशारा. केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याविरोधात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कल्याण बदलापूर रोडवरील Mseb कार्यालयावर भव्य अशा निषेध आंदोलनाचे आयोजन दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वात आयोजित सदर निषेध आंदोलनाला रोहित प्रजापती, नंदू देवडे, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा अशा इतर अनेक काँग्रेस पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत TOD मीटर सक्तीविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तसेच सदर प्रसंगी TOD मीटर हटाव, अंबरनाथ बचाव तसेच केंद्र शासन तथा अदानी विरोधात देखील जोरदार घोषणा देण्यात आल्या.
अडानी अडानी, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा अडानी. TOD meter, TOD meter.
केंद्र सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकार, TOD मीटर हटाओ,
हम तुम्हारे साथ हैं.
TOD मीटर हटाओ, बचाओ, TOD मीटर हटाओ, बचाओ, TOD मीटर केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या टीओडी मीटर हटाओ, टीओडी मीटर हटाओ, टीओडी मीटर हटाओ, टीओडी मीटर हटाओ. एमएसईबी कार्यालयाच्या एमएसईबी कार्यालयाच्या.
अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या माध्यमातून केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याबाबत प्रत्येक ग्राहकाची संमती घेणे आवश्यक असल्याने कोणत्याही ग्राहकावर सदर TOD मीटर बसवण्याबाबत सक्ती करू नये अशा आशयाचे निवेदन देखील Mseb अधिकाऱ्यांना यावेळेस देण्यात आले. केंद्र शासन पुरस्कृत RDSS स्कीम अंतर्गत TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर बसवल्याने वाढीव वीज बिल येण्याची भीती व्यक्त होत असल्याने वीज वापरणाऱ्या ग्राहकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती देखील काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी व्यक्त केली. तसेच वीज मीटर बदली करण्याच्या अनुषंगाने ग्राहकांची संमती घेणे अत्यावश्यक असल्याने कोणत्याही प्रकारची सक्ती करू नये. तसेच प्रीपेड मीटरच्या अनुषंगाने भरलेले पैसे संपल्यानंतर एखादा वयोवृद्ध तथा आजारी नागरिकाला त्वरित रिचार्ज करणे शक्य न झाल्यास सदर वीज वापरणाऱ्या ग्राहकाला अंधारात राहण्याची भीती देखील सदर प्रसंगी काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी व्यक्त केली. तसेच काँग्रेस पक्षाचे सदर TOD मीटर अर्थात स्मार्ट प्रीपेड मीटर सक्ती विरोधाबाबतचे धोरण यथायोग्य असून कोणत्याही प्रकारची सक्ती न करता ग्राहकांच्या संमतीनेच सदर TOD मीटर लावण्याची प्रतिक्रिया यावेळेस ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांनी दिली. Bureau report, India Times news.
अदानीच्या अदानीच्या अदानीच्या.
केंद्र सरकारने जो RDSS या स्कीमच्या माध्यमातून अदानीला हे अ, मीटर बदली करण्याचा जो अ, हे दिलेला आहे, कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टच्या अगेन्स्ट मध्ये आम्ही त्या विरुद्ध अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने आज निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही मा- माननीय कावळे साहेब, अ, मॅडम यांच्या हाते आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे की कोणाची संमती न घेता तुम्ही मीटर बदली करू नका, कारण का तो सामान्य नागरिकांना परवडणारा बिल नाहीये. जो बिल दोनशे पाचशे रुपये येतो तो बिल तो अडीच तीन हजारवर जाणार आहे. मग सामान्य नागरिक पाचशे रुपये भरू शकत नाही, तो अडीच तीन हजारचं बिल कसं भरणार? आणि त्यानंतर दुसरी मागणी आमची अशी होती की मीटर बदली करताना कुठलीही सक्ती करू नये, कारण ती सक्ती तुम्ही केली तर तुम्ही अदानीच्या आणि केंद्र सरकार पुरस्कृत जो मीटर बदली करण्याचं जो धोरण राबवलेले आहे, TOD म्हणजे टाइम ऑफ डे, या माध्यमातून जे बिल येणार आहे तो सामान्य नागरिकांना परवडणार नाहीये. अशासाठी आम्ही त्या मागणीचा आम्ही जे विषय अंबरनाथकरांना लावून धरलेला आहे आणि याच्यामधून अंबरनाथकरांची भुक्ती करण्यासाठी हे आज काँग्रेसतर्फे निषेध आंदोलन केलेलं आहे.
इथं शासनाचं धोरण आहे ना, शासनाचं धोरण आहे ना,
शासनाचं धोरण आहे, पण सामान्य नागरिकांचा पण विचार करायला पाहिजे ना. सामान्य नागरिक हे बिलच भरू शकत नाही तर त्याचा तुम्ही काय करणार? तो अंधारात राहणार. प्रीपेड मीटर म्हणजे तुम्ही वापरा आणि तेवढं बिल भरा, पण त्या नागरिकाला जर समजा त्या महिन्यामध्ये जर पैसेच नसतील भरायला तर तो तेवढ्या दिवस तो अंधारात राहू शकते आणि तो अंधारात राहिले तर त्याचा जबाबदार कोण राहणार? त्या बा त्या घरामध्ये ज्येष्ठ नागरिक असतात, नंतर त्यांचे वृद्ध नागरिक असतात, आजारी नागरिक असतात, त्यांची जर काही घटना घडली या अंधारामध्ये तर त्याला जबाबदार कोण राहणार?
एक आठवड्यापूर्वी बदलापूरमध्ये महाविकास आघाडीने आंदोलन केलेला होता एमसीओडीच्या विरोधात. तिथं बदलापूरमध्ये चाळीस जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. या गोष्टीला कसं बघतात?
बघा, त्या बदलापूरचा विषय वेगळा आहे. बदलापूरनी शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला होता, पण आम्ही आमचं नियोजनबद्ध मोर्चा आणलेला आहे. आम्ही कुठल्याही शासकीय कामामध्ये अडथळा न करता आम्ही रीतसर पद्धती, कायद्याच्या पद्धतीने त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. असं आमचं काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर तर्फे आम्ही शिस्तबद्ध मोर्चा काढलेला आहे.